नमस्कार मंडळी, कलाविश्वातील हरहुन्नरी, चिरतरुण, हँडसम व्यक्तिमत्व, चेहऱ्यावर सतत स्मित हास्य असा एकमेव दिग्गज कलाकार म्हणजेच सचिन पिळगावकर सर यांचे नाव घेतले जाते. सचिन पिळगावकर यांनी आजवर अनेक हिंदी मराठी चित्रपटात काम केले आहे. आजही त्यांचे चित्रपट जवळपास सगळेच प्रेमाने पाहिले जातात. सचिन पिळगावकर हे नायक, गायक, दिग्दर्शक, निर्माते देखील आहेत. आजवर त्यांनी त्यांच्या चित्रपटातील अनेक गाणी गायली आहेत. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटात काम करत असताना सचिन पिळगावकर सुप्रिया यांच्या प्रेमात पडले आणि त्यानंतर त्यांनी लग्न केले. सुप्रिया पिळगावकर यांचा तो पहिलाच चित्रपट होता. सध्या ही एव्हरग्रीन जोडी खूपच चर्चेत येत आहे. नवरा माझा नवसाचा टू या सिनेमामुळे ही जोडी सध्या खूपच चर्चेत आली आहे. एकोणीस वर्षापूर्वी नवरा माझा नवसाचा हा सिनेमा सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला. आता याच सिनेमाचा दुसरा भाग रिलीज झाला असून तो देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. मात्र सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलले जात आहे. श्रिया पिळगावकर ही सचिन पिळगावकर यांची दत्तक मुलगी आहे का, असा प्रश्न नेहमी प्रेक्षक वर्गाला पडतो. तर श्रिया ही सचिन पिळगावकर यांची स्वतःची मुलगी आहे. यावर सचिन यांनी त्यांच्या आत्मचरित्रात बऱ्याच गोष्टी नमूद केल्या आहेत. सचिन व सुप्रिया यांनी काही वर्षांपूर्वी एक दत्तक मुलगी घेतली होती. तिचे नाव करिश्मा मखानी असं होतं. सचिन पिळगावकर यांच्या खास मित्राची ती मुलगी होती. तो लंडन येथे राहत होता. सचिन नेहमी त्याला भेटायला जात होता. त्याची पत्नी ही नेहमी आजारी असायची. त्यामुळे त्याच्या मित्रांनी आपली मुलगी हॉस्टेलला ठेवण्या ठेवायचं ठरवलं होतं. तेव्हा ती अवघी तीनच वर्षाची होती. सचिनला त्याच्या मित्राची मुलगी फारच आवडली. तिच्या गोंडस चेहऱ्यावर तो प्रेमातच पडला आणि त्याने आपल्या मित्राला सांगितलं की तिला आईची माया भेटणे भेटणे खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी तिला भारतात घेऊन जातो. आणि सचिन पिळगावकर करिश्मा मखानी यांना भारतात घेऊन आले. तेव्हा ती अवघी तीनच वर्षाची होती. आणि नंतर काही वर्षांनी तिचे वडील पुन्हा तिला लंडनला घेऊन गेले. यावर करिश्मा मखानीने सचिन पिळगावकर यांच्यावर पलटवार केला आहे. ती म्हणाली की सचिन सुप्रिया यांनी मला खूप प्रेम दिलं, पण ओळख त्यांनी मला कधीच दिली नाही. मला त्यांचं नाव कधीच लावलं नाही. मी त्यांच्या नावाचा वापर करून मोठी होईल याची त्यांना भीती वाटत होती. आधी त्यांनी मला स्वीकारलं, पण सचिन पप्पांनी मला नंतर रिजेक्ट केलं. तेच मला तुझ्या घरी परत जा असं बोलले. जर त्यांनी मला दत्तक घेतलं असतं तर माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कॉन्टॅक्टमध्ये राहिले असते. त्यांनी एकदाही मला फोन केला नाही. शिवाय त्यांची मुलगी श्रिया पिळगावकर माझ्यासोबत खूप अनकम्फर्टेबल फील करत होती. पण मी तिला माझी लहान बहीण मानली होती. पण तिने मला ते स्थान कधीच दिलं नाही. श्रियाला जे प्रेम दिलं ते सचिन सुप्रियांनी मला कधीच दिलं नाही आणि मी ती अपेक्षाही ठेवली नाही. त्यांनी फक्त नच बलिये या रियालिटी शोसाठी वोट मिळवण्यासाठी फक्त माझा वापर केला. पण मी आजही त्यांच्यावर मनापासून प्रेम करते. तर मंडळी, श्रिया पिळगावकर ही सचिन पिळगावकर यांची खरोखरची मुलगी आहे.